आजी, 10 रुपये दे ना.
माझ्याजवळ नाही हो बाई 10 रुपये. होय तिकडे.
ओ आजी, तुझी स्किन किती गोरी दिसू राहिली ना आजकाल. तू खूपच सुंदर दिसू राहिली.
हो का हो?
हो.
चांगली दिसून राहिली का?
हो.
हो का?
हा. दे ना मग आता 10 रुपये.
चला. ऐ नेहा, इकडे. मी खरंच सुंदर दिसून राहिली काय हो?
बंदरीन दिसू राहिली, बंदरीन.
No, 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 no.
जा, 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 कबूतर, आ, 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 ए कबूतर, आ, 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 ए कबूतर, जा, आ, जा. हे बघ परी, एकीकडे मी 50 रुपये ठेवले, एकीकडे 20 रुपये ठेवले, तर तू सर्वात पहिले काय करशील?
सर्वात पहिले आईस्क्रीम खायला जाणार.
आजी, तुला सगळ्यात जास्त काय आवडते?
मला खाना.
आणि त्याच्यापेक्षा जास्त?
फुकट का खाना. बाई नेहा, मी काही आता जगणार नाही. मी की नाही ते पैसे जमा करून ठेवले उशीच्या अंदर, ते तू काढून घेजो.
मी का तुझी नोकर आहो का? का हो आजी, तू 2-3 दिवसापासून काही खाऊन पिऊन नाही राहिली, तुला बरं नाही वाटत आहे का?
नाही ना बाई, धकूनच नाही राहिलं काही.
तुला चिकन सूप देऊ का?
काय करून राहिली हो पोरी?
म्हशीले शिंग.
लोटून राहिली का म्हशीले?
हा.
ते ऐकून ढकललं जाईल. ए, सोड, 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 पडशील.
ओ डॉक्टरीन बाई, डॉक्टरीन बाई, माझी सासू की नाही कशी कशी करू राहिली.
तिला काही दिलं होतं का?
ओ डॉक्टरीन बाई, माझी सासू काय म्हणत जाय, माया पेट में चुहे दौड रहे. मग मीनं काय केलं, ते चुहे मारायचे औषध असते की नाही, तेच दिली थोडीशी. हॅलो मम्मी, बोल. हो बाबा, हो, फिरायला चालली का तू? बाबा, माई इच्छा होती हो यायची. माय, मागच्या बारी नसते मी येतो म्हणत होती, तर माझ्या सासून पाय दुखाचं नाटक केलं होतं. येऊ देणार आहे का मले? बरं, पाहतो मी काहीतरी करून. हो, पाहतो, काहीतरी करतो. ठीक आहे, ठीक आहे. हो, ठेव.
बाई दामिनी.
काय बाई?
स्वयंपाक केला हो बाई?
हो आई, केला स्वयंपाक.
झाला का?
हो.
हो ना, भूक लागली बिचारी मला.
जेवला मग आई?
बरं.
मी काय म्हणतो आई?
हा.
तुम्हाला ते थायरॉइडचा त्रास आहे ना?
हो ना बाई, लयच थायरॉइडचा त्रास आहे मला.
हो आई, माझी मम्मी की नाही ते मुंबईला चालली ते औषध घ्यायला, तिथे की नाही लवकर एका चुटकीत औषध देते आणि एका चुटकीत बिमारी बसते.
हो का हो?
हो.
माय बाई, तू आई चालली का?
हो, माझी आई चालली.
माय, मग तू जा ना.
जाऊ काय?
हो, माझ्यासाठी घेऊन ये मग.
ठीक आहे आई.
हा.
करू का मग मी तयारी?
हो हो, जा. बरं, ठीक आहे. दामिनी, मी आले.
पण मी तर बोलावलंच नाही. बिनलाजा बाया बिन बोलावताच येतात.
काय म्हणलं?
काही नाही, ते कानाची मशीन राहिली ना, ते लावा.
मशीन विसरली बाई मी. अहो दामिनी, 25 गुणिला 6 किती होते हो?
मला नाही माहित.
अहो बाई, बँकेची परीक्षा देऊन राहिली ना, त्या मोबाईलकडे कमी लक्ष देत जा, फालतू गोष्टीकडे लक्ष नको देत जाऊ.
वा आई.
काय हो?
ते टीना विना कोण आहे?
मला नाही माहित.
वा आई, फालतू गोष्टीकडे लक्ष नका देत जाऊ, तुमच्या पोरावर लक्ष देत जा ना.
No, no, no.
बाई, शहाण्या माणसानं कोर्टाची पायरी कधीच चढू नये. कोर्टात चालली, तारीख पे तारीख देऊन राहिला.
वा आई, मी त्या वकिलाला फोन करतो, माझ्या सासूसाठी लिप बसव. वा आई, काय पाहून राहिले तुम्ही?
अहो, मी के नाही काल साडी वाहू घातली होती इथं.
हा.
आणि ते उडत उडत गेली बाई शेजारचीच्या घरी.
हा.
त्याच्या घरात सकाळपासून भांडणं चालू आहे, साडी कोणाची होय, साडी कोणाची होय. ती म्हणते नवऱ्याले.
आजी, चल आपण डान्स करू.
शिकवतो का तुम्हाला?
हा, चल. शिकव. पीले पीले ओ मेरे राजा, पीले पीले ओ मेरे जान. आजी.
हा.
तुझ्यासाठी मी नारळ आणलं, पी.
माय बाई, माझ्यासाठी नारळ आणलं का हो? फोडून पण आणलं?
हो.
का हो? खाली नारळ आणलं माझ्यासाठी, पाणी तू पिली.
गंगूबाई, हा कोपरा राहिला, हा कोपरा घे जा.
बरं बाई. मालकीन बाई.
काय?
मला कनी 10 दिवसाची सुट्टी पाहिजे होती बाई.
10 दिवसाची सुट्टी?
हो ना, पोरीचं लग्न आहे.
बरं बरं, पण मी तर माया स्वयंपाक करून घेईन, माझ्या नवऱ्याचाही स्वयंपाक करून घेईन, माझ्या सासूचाही स्वयंपाक करून घेईन, पण माझ्या सासऱ्याला तुमच्या हातचा स्वयंपाक गोड लागते ना, त्याचं काय?
मग असं करतो बाई, तुमच्या सासऱ्याला 10 दिवस माझ्या संगच नेतो ना. अहो डॉक्टरीन बाई, मला बरंच नाही आहे.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही झोपा, मी आलीच.
हो डॉक्टरीन बाई, मी बरी तर होईन ना?
टेन्शन घेऊ नका, उद्या तुम्ही तुमच्या आईबाबाला भेटू शकता.
बाई, पण माय आई बाबा तर वरती गेले.
म्हणून तर मी सांगून राहिली.